नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. मुख्यमंत्री Nitish Kumar यांचा शपथविधी संपन्न. 26 मंत्र्यांनीही घेतली शपथ. संयुक्त जनता दलाचे नेते Nitish Kumar यांनी आज 10व्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. सलग 10व्यांदा मुख्यमंत्री होण्याचा विक्रम Nitish Kumar यांनी त्यांच्या नावावर केलाय. आज राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांनी त्यांना पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. Nitish Kumar यांच्यासोबत 26 मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यात भाजपाच्या 14 तर जेडीयूच्या 8 मंत्र्यांचा समावेश आहे. 252 कोटींच्या ड्रग्ज प्रकरणात ऑरी गैरहजर. सोशल मीडियावर इन्फ्लुएन्सर ओरहान अवात्रमनी ओरी यांना मुंबई पोलिसांनी गुरुवारी सकाळी 10 वाजता चौकशीसाठी हजर राहण्याचे समन्स दिले होते, पण ते अद्याप उपस्थित झालेले नाहीत. दुबईहून डिपोर्ट झालेल्या मोहम्मद सलीम उर्फ लॅविशच्या खुलाशानंतर ऑरीचं नाव ड्रग्ज पार्टीत सहभागी झालेल्यांमध्ये आहे. पोलिसांनी सांगितलं की त्यांचा जबाब घेतल्यानंतर पुढील कारवाई ठरवली जाईल. मार्चमध्येही ओरीवर कटरा, जम्मू काश्मीर येथे मद्यपान केल्याप्रकरणी गुन्हा नोंदवला गेला होता. चौकशीत दोषी आढळून आले असेल तर कारवाई अपेक्षित आहे, Dada Bhuse. चौकशीत दोषी आढळून आले असेल तर कारवाई अपेक्षित आहे. SIT गठीत करण्यात आली आहे. जे चौकशीत समोर येईल त्याबाबत कारवाई येईल. त्रुटी आणि बेकायदेशीर केलं असेल तर कारवाई करण्यात येणार असल्याचं शिक्षण मंत्री Dada Bhuse यांनी सांगितले. कणकवलीत शहर विकास आघाडीचा झेंडा लागणार, Nilesh Rane. आम्ही महायुतीसाठी प्रयत्न केले पण ते यशस्वी झाले नाहीत. त्यांना आमच्यासोबत युती करायची नव्हती. ज्यांना युती करायची होती त्यांच्यासोबत युती झाली, म्हणूनच कणकवलीत प्रचारासाठी आलो. आमच्या स्टार प्रचारकांनी 40 जणांची यादी आहे. कोण येणार हे नंतर जाहीर करणार. शहर विकास आघाडीला निवडून आणण्यासाठी आम्ही सक्रिय झाल्याचं Nilesh Rane सांगितलंय. रत्नागिरीत महाविकास आघाडीच्या प्रचाराला प्रारंभ. रत्नागिरी नगर परिषद निवडणुकीची धामधूम वेगाने वाढत असताना आज महाविकास आघाडीतर्फे प्रचाराचा शुभारंभ करण्यात आलाय. महाविकास आघाडीत नगराध्यक्ष पदाची जबाबदारी शिवसेनेच्या शिवानी माने यांना देण्यात आली आहे. शिवानी माने या शिवसेनेचे उपनेते बाळ माने यांच्या सुनबाई आहेत. रस्ते, मोकाट जनावरं, पाणी टंचाई आणि विकासाचे मुद्दे घेऊन मतदारांपर्यंत पोहोचण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. रत्नागिरी नगर परिषदेत महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. रत्नागिरीत भाजप कार्यकर्त्यांची नाराजी. रत्नागिरी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या गटात मोठी खळबळ उडाली आहे. पक्षाने स्थानिक निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून आयात उमेदवारांना प्राधान्य दिल्याच्या निषेधार्थ भाजप ओबीसी महिला माजी जिल्हाध्यक्ष आणि बेटी बचाव बेटी पढाव अभियानाच्या जिल्हा समन्वयक प्राजक्ता रुमडे तसेच रत्नागिरी शहराचे माजी चिटणीस निलेश आखाडे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. अंबादास दानवेंची शिंदेच्या दिल्ली वारीवर टीका. देशाच्या गृहमंत्र्यांना काय घडलं हे सांगणं म्हणजे हास्यास्पद आहे. उद्धव ठाकरे वारंवार सांगत असतात की भाजप आपल्या सोबतच्या मित्रपक्षांना संपवतात, तर शिंदेंनी काही सूचना केल्या अशी माहिती असल्याची टीका अंबादास दानवेंनी सांगितलंय. तर काँग्रेसला काय ठरवायचं हे काँग्रेसचे अधिकारी आहे. शिवसेनेने काय करायचं आणि काय करू नये हे सांगण्याचे उद्धव ठाकरे यांच्याशिवाय दुसऱ्या कोणाला अधिकार नसल्याचंही दानवेंनी सांगितलंय. मी स्वतः नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नोटीस घेणार, अमित. काल नेरूळ पोलीस स्टेशनकडून नोटीस घेऊन पोलीस माझ्या घरी आले होते.
पण जेव्हा मी घरी नव्हतो त्यानंतर मी घरी आलो तेव्हा खाली सुरक्षा व्यवस्थेसाठी असणाऱ्या पोलिसांकडे याबाबत विचारणा केली असता कोणी आलंच नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. या प्रकरणानंतर अनेक पोलीस अधिकाऱ्यांकडून मला मेसेज आले, तर उद्या दुपारी 1 वाजता मी स्वतः नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये जाऊन नोटीस घेणार असल्याचं अमित ठाकरेंनी सांगितलंय. शहरातील खड्डेमय रस्त्यांची कोल्हापूर सर्किट बेंचने घेतली गंभीर दखल. कोल्हापूर उच्च न्यायालयाने महाराष्ट्र शासन, कोल्हापूर महानगरपालिका आयुक्त, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर, जिल्हा अधिकारी कोल्हापूर आणि सचिव नगर विकास मंत्रालय यांच्या नावाने नोटीस जारी केली आहे. कोल्हापुरातील तब्बल 70 रस्त्यांबाबतची खड्डेमय परिस्थिती दाखवणाऱ्या फोटोंकडे याचिकेतून न्यायालयाचं लक्ष वेधलं आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील म्हसोबाची वाडी परिसरात बिबट्याचा वावर. आष्टी तालुक्यातील म्हसोबाची वाडी परिसरात काल रात्री बिबट्या मुक्त संचार करत असताना तसेच येणाऱ्या वाहनांवर झेप घेतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून आष्टी तालुक्यात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वन विभागाने तात्काळ या परिसरात पिंजरा बसवून हा बिबट्या पकडण्यात यावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. शेतांना तलावाचं स्वरूप आल्याने पीक गेलं वाया. साक्री तालुक्यातील दातर्ती येथील धमनार व जुने वसमार रस्त्याला असलेल्या शिवारातील शेतांना तलावाचं स्वरूप प्राप्त झालंय. पिकांमध्ये पाणी साचले, अक्षरशः जमिनीतून पाणी वरती आले. त्यामुळे कांदा, कपाशी या पिकांचं मोठं नुकसान झालं असून शेतकऱ्यांना पिकं सोडून द्यावी लागली आहेत. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टी व अवकाळी पावसामुळे जमिनीतून पाणी बाहेर येत आहे. जमिनीतून वरती येणारे शेतातील पाणी वाहून जायला सोय नसल्याने पिकं पाण्यातच सडत आहेत.